बहुप्रतीक्षित मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम हे सुसाट सुरू आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पातील 21 किलोमीटर लांबीच्या समुद्राखालील बोगद्याचा पहिला टप्पा पूर्णत्वाच्या वाटेवर आहे. घणसोली आणि शिळफाटा दरम्यानचा हा महत्वाचा टप्पा उद्या म्हणजेच शनिवारी पूर्ण होण्याची शक्यता आहे. बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामामधील हे महत्वाचं यश मानलं जाणार आहे. बीकेसी ते ठाणे दरम्यान समुद्राच्या पोटातून जाणारा हा बोगदा देशातील पहिला समुद्राखालील रेल्वे बोगदा ठरणार आहे. या बोगद्याच्या बांधकामासाठी न्यू ऑस्ट्रियन टनेलिंग पद्धतीचा वापर करण्यात आला आहे. तर बुलेट ट्रेनचं प्रकल्पाचं हे काम जे आहे ते आता सुसाट सुरू आहे. या बोगद्याचा पहिला टप्पा आता पूर्णत्वाच्या वाटेवर आहे. उद्यापर्यंत हे काम पूर्ण होऊ शकतंय.
Zee 24 Taas.